परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातला हा एक सुवर्ण दिवस असतो. ज्यावेळेस आपण प्रामाणिकपणे मेहनत करतो, कष्ट करतो आणि त्या कष्टाचं फळ आपल्याला कुठं ना कुठेतरी निश्चित भेटतं. तसंच आज ह्या तिघांच्याही आयुष्यातला सुवर्ण दिवस आहे आजचा. ज्या काळामध्ये मेहनत करायची, ज्या वयामध्ये मेहनत करायची, त्या वयामध्ये मेहनत केली, संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं रूपांतर आज विजयामध्ये झालेलं आहे आणि त्याचा आनंद आपल्या सगळ्यांना आहे. एवढा मोठा आनंद, एवढा मोठा या आजचं हे जे क्षण आहे, हे जे वातावरण आहे आजचं, हे प्रत्येक विद्यार्थ्याने आणि प्रत्येक विद्यार्थीने डोळ्यामध्ये साठवून ठेवा, कारण येणारा भविष्यकाळ, येणारे पुढचे जे दिवस आहेत ना, हे तुमच्यासाठी असतील, तुमच्यासाठी डीजे वाजेल, तुमच्यासाठी गुलाल उधळला जाईल, तुमच्यासाठी एवढे फटाके वाजवले जातील. कारण हे विद्यार्थी ह्या अकॅडमीचे शान आहे, अभिमान आहे. माझं स्वप्न होतं, नवीन कॅम्पस झाल्यावरती, नवीन ऑफिस उभं राहिल्यावरती या कॅम्पसमधून जी मुलं भरती होती, या मुलांचे फोटो त्या ऑफिसच्या फ्रंट डोअरवरती कायमस्वरूपी त्या ठिकाणी जोपर्यंत अकॅडमी तोपर्यंत या तिघांचे फोटो तिथे लावले जातील. भविष्यात येणारा कुठलाही विद्यार्थी कोणताही, त्याला ह्यांच्या फोटोकडे पाहिल्यानंतर त्याला एक वेगळा अभिमान वाटला पाहिजे. आणि ज्यावेळेस ही मुलं खरी त्या अकॅडमीत येतील, त्यावेळेस यांना त्यांचा फोटो पाहिल्यानंतर सगळ्यात मोठा अभिमान वाटलेला असेल की आपण ह्या अकॅडमीत काहीतरी मिळवलं, आपण काहीतरी साध्य केलं. नुसतं त्यांनी नाही मिळवलं, तर त्यांनी त्यांच्या शिक्षकांचा, त्यांच्या गुरुजनांचा, ज्या ज्या शिक्षकांनी त्यांना शिकवलं, ज्या ज्या विद्यार्थी, ज्या ज्या मित्रांनी त्यांना मार्गदर्शन केलं असेल, त्या प्रत्येकाचा या ठिकाणी त्यांनी त्यांनी दिलेला मान सन्मान आहे. ही उंची आहे. आज त्यांचे मित्र आहेत, प्रत्येक मित्राच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद होतो. आज प्रत्येकाला असं वाटतं की कधी मी याला खांद्यावर उचलून घेतो, कधी मी नाचतोय. हा आनंद आहे ना मित्रांनो, तुमच्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये फार मोठा आहे. याच्यावर आनंद कुठलाच नाही. आज त्यांच्या ह्या सगळ्यांच्या घरी एकही विद्यार्थी अजून घरी गेलेला नाही, परंतु ह्या प्रत्येकाच्या घरी आज समजलं आहे आज काय झाली, निवड झाली आहे भारतीय सैन्य दलामध्ये. आणि भारतीय सैन्य दलात जाणं हे स्वप्न फार क्वचित लोकांचं असतं आणि फार क्वचित लोकांचं पूर्ण होतं. काल परवा आपल्या अकॅडमीतली काही मुलं सीएच्या भरतीला जाऊन आली, त्यांनी अनुभव घेतला. या मुलांनी पुणे एअरोच्या भरतीमध्ये आज त्यांचं सिलेक्शन झालं. मग इकडे अनुभवाची फार मोठी शिदोरी नाही, फार मोठी जोड नाही. वय वर्ष 19, वय वर्ष 19, 19व्या वर्षामध्ये आज हे भारतीय सैन्य दलात भरती झालेली आहे. म्हणजे आपण 24 24, 23 23, 28 पर्यंत वय पाहतो. 4 4, 5 5, 6 6 अटेम्प्ट देणारे विद्यार्थी सुद्धा आपण पाहिले. परंतु कुठेतरी एका एका मार्काने कुठेतरी संघर्ष करता करता त्यांना अपयश, पुन्हा नव्याने उभारी घेणं, पुन्हा नव्याने सुरुवात करणं आणि पुन्हा त्या विजयासाठी वाटचाल करणं हे प्रत्येक विद्यार्थी करत असतो. पण आज आपण म्हणतो ना, लात मारली तिथं पाणी काढलं, हे ठराविक वयामध्येच होतं. तरुण वय, तरुणपण याच गोष्टीसाठी राखून ठेवलेलं असते की त्या तरुण वयामध्ये आपण लात मारली तिथं पाणी काढलं आणि ते या तिघांनी सगळ्यांनी सिद्ध करून दाखवलं. यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आनंद तर एवढा मोठा झालाय की खरंच सांगू शकत नाही. म्हणजे कालपर्यंत श्रीकांत नाराज झालेला सगळ्या, कालपर्यंत तुम्हाला क्लासमध्ये जे काही बडबड केली असेल, आज कुठेतरी असं वाटतं की खरंच आपण काहीतरी अजून नवीन करून दाखवलं. ज्याला गरज आहे त्या पाठीवरती हात ठेवली पाहिजे, हात ठेवला पाहिजे, त्याला आशीर्वाद दिला पाहिजे, त्याला बोट धरून पुढे चालायला शिकवलं पाहिजे. मरगळ अवस्था आलेली कालपर्यंतची, उद्यापासून ती मरगळ अवस्था दूर झालेली असेल. तुम्हाला आजही सांगतो, येणाऱ्या पुढच्या 2-2.5 महिन्यामध्ये एवढा मोठा जल्लोष त्या ठिकाणी होईल ना, जबरदस्त. मी तुम्हाला प्रत्येकाला सांगतो, तुम्ही भरती व्हा, हे स्टेज त्याच्यासाठीच बांधलेलं आहे. तुमचा सन्मान, तुमचा सत्कार या स्टेजवरतीच होणार आणि असा तसा नाही होणार. परत परत सांगतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे संघर्ष करा, मेहनत करा. आणि या तिघांचं सुद्धा आर्मीमध्ये सिलेक्शन झाले. जो आज जल्लोष झाला, साजरा झाला, हा तुमच्या प्रत्येकासाठी या ठिकाणी झाला पाहिजे.
वाटतं ना आज? कारण याचं कारण काय माहिती का? तुम्ही फार नशिबान आहात. तुमच्या या भरतीच्या सुरुवातीला तुम्हाला रिझल्ट पाहायला भेटलाय, तुम्हाला आनंद पाहायला भेटलाय आणि येणारे 2-2.5 महिने तुम्ही पेटून उठाल. मी तुम्हाला परत सांगतो, जीवाचं रान कराल, तुमच्या डोक्यामध्ये स्वप्न घेऊन तुम्ही वाटचाल कराल आणि निश्चित येणाऱ्या फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये निकाल लागायला सुरुवात होईल. 22 जानेवारी पोलीस भरतीचे ग्राउंड चालू होते. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून रिझल्ट लागायला सुरुवात होते. तुम्हाला मी सांगतो, लक्षात ठेवा. आज सांगतो मी 3 महिने अगोदर तुम्हाला. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तुमच्याकडे अजूनही 3 महिने पूर्ण उरलेले आहेत. 90 दिवस गेम चेंजिंग डेज असतील आयुष्यातला. निगेटिव्हिटी काढून टाका. आपल्या आयुष्यातली निगेटिव्हिटी एवढी बाजूला काढून टाका ना का आयुष्यात परत आपल्या दरिद्री नाही आली पाहिजे. एवढी निगेटिव्हिटी बाजूला काढून टाका का त्या दरिद्रीने आपल्या पायाखाली चिरडून टाका, ठेवू नका. एवढी मेहनत करा, एवढा संघर्ष करा ना, तुम्हाला सांगतो, झोप नाही आली पाहिजे आपल्याला. 8 तास 10 तासाची झोप आहे ना, 6 तासावरती येऊन ठेपली पाहिजे. एवढी मेहनत करा, आम्ही तुमच्या सोबत आहे.
चुकीचं पाऊल टाकू नका. चुकीचं पाऊल म्हणजे काय? अपयश, निराशा, मग त्या निराशेत अडकून राहणं, त्या खड्ड्यातून बाहेर काढणारा असतो. आपण बुडायला लागलेला असतो, आपलं जहाज बुडायला लागलेलं असतं, पण कुणीतरी आपल्या त्या जहाजाला आहे ना दोरी बांधताना आपल्याला ओढून घेतं बाहेर आणि वाचवतं आयुष्यातून आपल्याला. आज तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला वाचवणारे ह्या तिघांचा रिझल्ट आहे प्रत्येकाला. लक्षात ठेवा, तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात आज आहे ना हे दोरी बनून आलेले, तुमचं बुडालेलं जहाज, बुडायला लागलेलं जहाज, मनामध्ये असेल निगेटिव्हिटी, आज यांच्या यशामध्ये तुम्हाला दिसायला लागलेली की तुम्ही बाहेर आलेत. आणि येणाऱ्या पुढच्या 2-2.5 महिन्यामध्ये एवढ्या मेहनत करायची आपल्याला ना, एवढी मेहनत करायची की बस रे बस, रिझल्टच लागला पाहिजे आपल्याला. आपल्या घरामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण असलं पाहिजे, आपल्या घरामध्ये गुलाल उधळला पाहिजे, आपल्यावरती स्तुती सुमनं झाली पाहिजे, आपल्या बापाचं नाव आपल्या छातीवरती लावता आलं पाहिजे. एवढी मेहनत करा. तुमची कर्म चांगली आहेत, तुमचं वाईट होणार नाही. परत सांगतो तुम्हाला, फक्त एकाग्रता यशोबीजम, सातत्य ठेवा आयुष्यामध्ये. थोडं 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 थोडं. आज सुद्धा मी परत सांगतो, ज्या मुलांना 30, 31, 32 मार्क ग्राउंडला मिळतात ना 50 पैकी, त्या मुलांनी मुलींनी सुद्धा अजिबात घाबरून जाऊ नका. येणारा 2-2.5 महिन्याचा काळ असा आहे ना की या 2-2.5 महिन्याच्या काळामध्ये तुम्ही जे न भूतो ना भविष्य तुम्ही अचीव करू शकता. निगेटिव्ह थॉटमध्ये जाऊ नका तुम्ही सुद्धा. 2-2.5 महिन्यामध्ये ना न भूतो न भविष्य आपण ते अचीव करू शकतो, डेफिनेटली करू शकतो. फक्त सातत्य ठेवायचं आपल्याला, तेवढंच तुम्हाला सांगतो. आणि आज सगळ्यात खरं तर आनंद झाला असेल ना की मंगेश आणि शिवम लामखडे या तिघांचं सुद्धा सिलेक्शन आर्मीमध्ये झाले. आर्मीमध्ये जाणं हे खूप तरुणांचं स्वप्न असतं आयुष्यात, खूप तरुणांचं. आणि त्यांच्या मित्रांनी केलेलं आहे सेलिब्रेशन किंवा हा आनंदोत्सव. गाडीतनं उतरल्या उतरल्या मंगेशने जेव्हा सांगितलं की सर सिलेक्शन झाले आर्मीमध्ये, खूप मोठा आनंद झाला. आज हे दोघं तिघं सुद्धा प्रत्येकाकडे तुम्ही पहा, पोलीस भरतीला पाहायला गेलं तर ह्या प्रत्येकाचा गोळा वीक आहे, ग्राउंड कुठेतरी थोडं ना थोडं मागं पडतंय, मनामध्ये भीतीचं वातावरण आहे. पण आजही सांगतो, आज आर्मीत भरती झालात, फक्त येणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये खाकी वर्दी अंगावरती लावायची ताकद ठेवा. 100% ही पोरं खाकी वर्दी अंगावरती घालतील आणि महाराष्ट्र पोलीस दलात मध्ये सुद्धा स्वतःचं नाव उज्ज्वल करतील. का तर सातत्य, एकाग्रता आहे, अभ्यास करण्याची एक उमेद आहे आणि आई वडिलांचे कष्ट डोळ्यासमोर ठेवून आज सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. हे सगळे अतिशय प्रतिकूल म्हणजे जेमतेम परिस्थिती मुलं आहेत. फार मोठी परिस्थिती अशातला भाग नाही. अतुल सरांनी बोलता बोलता एक किस्सा सांगितला मगाशी.
त्यांच्या गावातीलच लांबकडे हा मुलगा आहे. त्याचे वडील येता जाता नेहमी म्हणायचे, सर होईल का पोराचं सिलेक्शन, होईल का पोराचं निवड, होईल का भरती, होईल का भरती. आज आनंद एवढा मोठा आहे ना की वडिलांनी गावामध्ये आज मोठा कार्यक्रम ठेवलाय, पण आज इथं कार्यक्रम असल्यामुळे त्याचा सत्काराचा कार्यक्रम उद्या आहे. गाव उचलून घेतं डोक्यावरती तुम्हाला गाव, लक्षात ठेवा. आपल्या गावाने आपल्याला उचलून डोक्यावरती घेतलं पाहिजे. आपलं नाव एवढं मोठं करा, आपल्या आईबाप, अरे काय आनंद असेल यांच्या घरचं वातावरण तुम्ही इमॅजिन करा. आज यांची आई रडत असेल, आई आज बाप रडत असेल, आनंद अश्रू असेल डोळ्यामध्ये. पोरांनी मेहनत केली, 1.5 वर्ष घाम गाळलाय, कष्ट केले. मला मंगेशच्या बाबतीत विषय सांगा वाटतं. या अकॅडमीच्या अर्ध्याला भिंती राहिलेल्या होत्या, अर्ध्याच भिंती होत्या, उभं पण नव्हतं राहिलेलं. वडील घेऊन आले, वडील मिस्त्री काम करतात, बरोबर, जेमतेम परिस्थिती, सगळ्या परिस्थिती पाहिली. वडील म्हटले, सर काय हरकत नाही, आम्ही तुमचं नाव ऐकून आलेलो आहे, आम्हाला मुलाला ऍडमिशन करायचं. आज पाठोपाठ मंगेशच्या पाठोपाठ त्याचा भाऊ सुद्धा अकॅडमीमध्ये. आणि आज भावाची ताकद एवढी वाढली ना का तुम्ही कल्पना पण करू शकत नाही भावाची ताकद किती वाढली असेल. आज भाऊ भरती झालाय, माझा मोठा भाऊ, आणि मी लहान आहे. आज दोघांच्याही घरामध्ये खूप मोठं वातावरण, खूप मोठा आनंद असणार आहे. आणि तुम्हाला मनापासून तुम्हाला खरंच खूप सॅल्यूट आहे ह्या अकॅडमीचा. तुम्ही मानाचे तुरे आहात, अकॅडमीचे स्टार आहात तुम्ही. म्हणजे हा सूर्य, या सूर्याचे प्रत्येक चमकणारे तारे तुम्ही आहात आणि तुम्ही चमकून दाखवलं, त्याबद्दल मनापासून तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि तुम्हाला या आर्मी भरतीमध्ये तुमची निवड झाली, पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही देश सेवेसाठी जाणार आहात, मनापासून तुम्हाला सगळ्यांना सॅल्यूट आहे या ठिकाणी. आणि छोटासा आज प्राथमिक एक प्रायोगिक तत्वावरती आपण हार पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करणार आहे.
नमस्कार मंडळी, मी आज आलोय जुन्नर तालुक्यामध्ये नामांकित असलेल्या, महाराष्ट्रभर नावाजलेल्या सूर्या करिअर अकॅडमीमध्ये. आज या सूर्या करिअर अकॅडमीमधील 3 जणांची मिलिटरीमध्ये निवड झालेली आहे. आपण माझ्या पाठीमागं पाहतोय, हे तीनही इथले विद्यार्थी माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत. खऱ्या अर्थानं आज अकॅडमीमध्ये जल्लोष चालू आहे. तिघांची आज मिलिटरीमध्ये निवड झाली आहे. खरं तर काय आनंद आहे आजचा, कशा प्रकारे हा उत्साह सुरू आहे?
उत्साह खूप चांगला आहे. मी शिवम बाळासाहेब थोरात, पाडळी आळेवरून येतो. मला सूर्य अकॅडमीत 3 वर्ष झाली. मी मागची अग्निवीर जीडीची भरती दिली होती, पण त्या भरतीमध्ये माझं फायनल मेरिटमध्ये मला बाहेर काढलं. पण ह्या वर्षी मी चांगली तयारी करून आणि ह्या वर्षी मी ऑगस्टमध्ये ग्राउंड दिले आणि त्या ग्राउंडचा निकाल आज 21 तारखेला लागला दुपारी.
तरी त्यात माझं सिलेक्शन झालं.
कोणत्या पदावर सिलेक्शन झालं?
आर्मीमध्ये अग्निवीर GD या पदावरती सिलेक्शन झालं.
आई वडील काय करतात, गाव कुठलं आहे, नेमकं कशा पद्धतीने तुमचा हा इथपर्यंतचा प्रवास झालाय?
माझं गाव पाडळे आहे. माझ्या घरचे म्हणजे आईवडील त्यांना शेती करतात. मी 12वी झालो त्यावेळेस मी म्हणलं आर्मीत जायचं स्वप्न पाहिलं होतं. ते पूर्ण करण्यासाठी मी सूर्या करिअर अकॅडमीला चॉईस केलं. त्यामुळे मला बराच फायदा झाला आणि मी आज 3 वर्षा प्रयत्नातून आज मी भरती झालो.
आज उत्साह आहे, निवड झाली आज आर्मीमध्ये, काय सांगताय?
खूप आनंद झाला आहे. हे सूर्या अकॅडमीमध्ये मी एक वर्ष झालं तेव्हा ॲडमिशन घेतले होते. मग मी पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झालो आहे. मी अग्निवीर टेक्निकल या पदामध्ये भरती झालेलो आहे.
भरतीपूर्व प्रशिक्षण कसं दिलं जातं इथं?
मी एक वर्ष झाले तेव्हा ॲडमिशन घेतलं होतं या सूर्या अकॅडमीमध्ये व सर्व मार्गदर्शन मदने सर झालं, अतुल सर झालं, टकले सर, शिंदे सर, हे अजूक हे खूप चांगलं मार्गदर्शन करतात. जाधव सर ग्राउंडसाठी, विशाल सर चांगले ग्राउंड घेतात.
आता कोणत्या पदावरती निवड झाली आणि कधीपासून प्रयत्न चालू होते?
मी एक वर्ष झालं तेव्हापासून प्रॅक्टिस करतो आहे आणि अग्निवीर टेक्निकल या पदासाठी भरती झालेलो आहे.
काय घरचे एकूण परिस्थिती कशी आहे, आई वडील काय करतात, काय एकूण वातावरण आहे?
आईवडील शेती करतात. घरची परिस्थिती हालाकीची आहे.
काय आज निवड झाली आहे, काय वाटतंय, काय आनंद आहे?
खूप आनंद आहे.
अकॅडमीमध्ये जेव्हा प्रवेश घेतला तेव्हा काय व्हायचं असं ठरवलं होतं? अरे आता आर्मीचा निकाल लागला, आर्मीमध्ये सिलेक्शन झाले, काय व्हायचं होतं आणि काय नेमकं पुढे करायचं होतं करिअर?
पोलीस व्हायचं होतं, परंतु आर्मी भरती झाली.
अजूनही एक विद्यार्थी आहे, तुझंही सिलेक्शन झालंय, आज उत्साह आहे, सगळीकडे गुलाल उधळण चालू आहे, काय इथला आनंद आहे? अकॅडमीमध्ये प्रवेश घेतल्यानंतर काय व्हायचं ठरवलं होतं?
अकॅडमीत आल्यानंतर पोलीस किंवा आर्मी दोन्हीपैकी एक. त्यानंतर आर्मीची भरती दिली, मागल्या अपयश आलं, त्यावेळेस सेकंड पर्ची बसली होती, फायनलला नाही जुळलं. त्यानंतर आता यावेळेस दिली ऑगस्टमध्ये भरती. त्यानंतर आज रिझल्ट लागला, त्यामध्ये इंडियन आर्मी GD या पदावर सिलेक्शन झालं.
काय वाटतंय आज?
आज आनंद तर खूप आहे तसा.
घरच्यांचे फोन झाला का जेव्हा पहिल्यांदा कळलं की आज आर्मीमध्ये सिलेक्शन झाले, काय आनंद होता?
घरी फोन केला तेव्हा घरचे फार खुश झाले, म्हणले खरंच का? म्हणलं हा.
अकॅडमीमध्ये वातावरण कसं असतं, अभ्यास कसा करून घेतला जातो, एकंदर काय अनुभव आला?
अकॅडमी सगळं चांगले आहेत, सगळे सर आप चांगलं प्रशिक्षण देतात, सगळं करून घेतलं जातं आपल्याकडून, गाऊन अभ्यास.
आर्मीमध्ये काय काय फिजिकल झालं आलो तर?
आर्मीमध्ये आधी 1600 1600 झाल्यानंतर आपले हा, रनिंग 1600 मीटर.
रनिंग 1600.
त्यानंतर पुलअप्स घेतले जातात, 10 पुलअप्स आणि सर्व मिळून 80-100 मार्काचं ग्राउंड असतं टोटल.
बरं, परीक्षा किती मार्क्स होते आणि किती मार्क्स मिळाले?
परीक्षेचे मार्क्स कळत नाही, फक्त आपल्याला हे होतं, क्वालिफाय होतो आपण परीक्षेमध्ये, फक्त ग्राउंडचे मार्क कळतात.
हा जो दोन्ही परीक्षा असेल, परीक्षेची तयारी असेल, लेखी परीक्षेची असेल किंवा मैदानी चाचणी असेल, इथं कसं घेतलं जातं आहे?
सगळा सराव घेतला जातो. आधी आपली सगळे ग्राउंड टेस्ट घेतले जातात. ग्राउंड टेस्ट झाल्या सगळे लेखीची परीक्षा नाही का, लेखी सगळी घेतली जाते. लेखी परीक्षेचा सराव, पेपर घेतला जातो दररोज.
ठीक आहे, आपण या तिघांशी बातचीत केली. खऱ्या अर्थानं आज त्यांचं आणि त्यांच्या घरच्यांचं आनंदाचं वातावरण आहे. सूर्या करिअर अकॅडमीमध्ये सुद्धा आज आनंदाचं वातावरण आहे. आपण पाहतोय की सगळे मुलं इथले उत्साह झालेले आहेत आणि या तिघांची निवड आज एकाच दिवशी झाल्यामुळं आनंदाचं वातावरण आपल्याला या अकॅडमीमध्ये दिसून येत आहे. रामदास सांगळे, Shivneri Express, Alephata.